निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
दोन एका याच्यात दोन.
सुधारणा बिल जे आहे ते संसदेत मांडलं गेलेलं आहे. काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे की वक्फ सुधारणा जे बिल आहे हे आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे, त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल. खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे, त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं.
आज शिवसेना सोडण्याची मानसिकता प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे. अनेक लोक पक्ष सोडत आहेत.
ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं, या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला, तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती.
मंगळवारी मी पक्षप्रवेश घेत आहे. त्यांनी केलेले मतदान हे देशाचा, महाराष्ट्राचा अपमान आहे. जनता माफ करणार नाही. हे खासदार निवडून दिले हेच लोकाला वाटले आमची चूक झाली आहे. जनता उद्धव ठाकरे यांना आता उमेदवारांना निवडून देणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे.
आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे, चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे.
दैनिक आत्ताचा एक्सप्रेस, मुंबई.
3 तलाक नंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे. ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे. कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही, कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही, तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते, त्यांच्यावर मात्र याच्यामुळे टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो. मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करतील.
सर, यावर कुठेतरी असं म्हटलं जात आहे की जी लाखो एकरची प्रॉपर्टी आहे वक्फ बोर्डाची, ती त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची, यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या, असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही, किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले. 25 राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा काही उरत नाही, कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही, त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात. मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
लोकसभेत या बिलाची चर्चा सुरू झाले तरी सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडनं अद्यापही सर, कुठलीही भूमिका उद्धव ठाकरे गटाकडनं जाहीर केली गेलेली नाहीये.
विपक्ष लगातार कह रहा है कि इस मुद्दे को लेकर कहीं ना कहीं उद्योगपतियों के पास ये जमीन देने की
देखिए, ऐसा है, वक्फ बोर्ड का जो बिल आया है, हम उसका समर्थन करते हैं.
ठाकरे गटाची भूमिका नाही.
जो हमारे संविधान में धर्मनिरपेक्ष इस शब्द का उपयोग किया गया है, उस शब्द को परिभाषित करने वाला ये बिल है. जो कांग्रेस ने कानून तैयार किया था, इसमें कोर्ट जाने का भी अधिकार छीन लिया गया था, जिसके कारण कई लोगों की जमीनें ये वक्फ बोर्ड ने ले ली, गांव के गांव वक्फ के दिखाए और जब लोगों ने उससे भी पुराने अपने जो सबूत है वो पेश किए तो उनको बताया गया कि अब कानून में इसको ठीक करने का कोई प्रावधान ही नहीं है, इसलिए वो ठीक करने का प्रावधान इसमें किया गया है. जो वक्फ की जमीनें वक्फ के नाम से जमा की और कांग्रेस के नेताओं ने बाद में उन जमीनों को धीरे धीरे अपने नाम करवा लिया, ऐसी चीजें वो न कर पाए, ऐसे प्रावधान इसमें किए गए हैं. 3 तलाक के बाद महिलाओं को फिर एक बार हमारी मुस्लिम बहनों को वक्फ बोर्ड में भी जगह देने का काम इस बिल ने किया है. ये बिल किसी भी धर्म के खिलाफ नहीं है, किसी भी आस्था के खिलाफ नहीं है, किसी भी आस्था को ठेस पहुंचाने वाला नहीं है. जो गलतियां हुई थी उन गलतियों को सुधारने वाला और जो लूटना चाहते थे ऐसे लुटेरों को पाबंदी लाने वाला इस प्रकार का ये बिल है. इसलिए मैं ऐसा मानता हूं, जिनकी जिनकी बुद्धि में विवेक शेष है, ऐसे सारे लोग इस बिल को पूरे तरीके से मदद करेंगे.
उद्योगपतियों को देने की कोशिश है इस तरीके का अखिलेश यादव या दूसरे तमाम सारे लोग ये बोल रहे हैं.
देखिए, ऐसा बोलना मूर्खता है. वो भी जानते हैं कि ऐसा कोई कर नहीं सकता. कानून में ऐसा एक भी प्रावधान नहीं है. जॉइंट सिलेक्ट कमेटी में एक भी इस प्रकार का प्रावधान वो नहीं दिखा पाए कि जिससे ये उद्योगपतियों को एक इंच भी जमीन दी जा सके. जॉइंट सिलेक्ट कमेटी में वो निरुत्तर हो गए, कोई जवाब नहीं दे पाए, इसलिए अब यहां आकर विरोध कर रहे हैं. पूरा विरोध है. ये केवल वोट की राजनीति है, ये तुष्टिकरण की राजनीति है, एक प्रकार से तलवे चाटने की राजनीति ये लोग कर रहे हैं.
लोकसभेत चर्चा सुरू झाली, परंतु अद्यापही ठाकरे गटाकडनं कुठलीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये.
मी मी पहिल्यांदा सांगितलेलं आहे, ज्यांची ज्यांची सदसद विवेक बुद्धी जिवंत असेल आणि विशेषतः उबाठाच्या संदर्भात जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते बिलाला समर्थन देतील, या बिलाचा विरोध करणार नाही.
हिंदी में जानना चाहेंगे.
मैं ऐसा.